मंत्री धनंजय मुंडेंना अभय नेमकं कोण देत आहे? ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अंजलीताई damaniya असतील, RTI कार्यकर्ते विजय कुंभार असतील, भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश अण्णा धस असतील किंवा अनेक लोक असतील, हे सप्रमाण पुराव्यानिशी या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे आरोप करत आहेत आणि सरकार मात्र त्यांना का पाठीशी घालत आहे, हा सगळ्यात मोठा आणि गंभीर प्रश्न या निमित्तानं. काल सुरेश धसांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे यांनी <clears throat> विविध कृषी साहित्य आणि उपकरणांची खरेदी आणि बदल्यांसाठी एकूण जवळपास 300 कोटीचा अपहार केल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. पत्रकार परिषदेमध्ये डायरेक्ट रेट कार्ड त्यांनी जाहीर केलेला आहे. 20,000पासून ते 1 कोटीपर्यंतचा रेट त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की धनंजय मुंडेच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीनं त्यांना ते दिलेलं आहे. राज्यात कुठल्याही शेतकऱ्याची मागणी नसताना कुठल्याही कलेक्टर, विभागीय आयुक्त किंवा स्थानिक अधिकारी, तालुका कृषी अधिकारी असतील किंवा कृषी विद्यापीठाचे अधिकारी असतील, अशी कोणाचीही मागणी नसताना कृषी साहित्य खरेदी करण्याचा निर्णय घेतला. बरं, कृषी साहित्य खरं पाहिलं तर केंद्र सरकारचं एक धोरण आहे की DBT, direct benefit transfer, प्रत्यक्ष हे लाभार्थ्यांना पैसे मिळाले पाहिजे अशा प्रकारची योजना आहे. हे टाळून त्यांनी साहित्य खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हे DBTनंच घ्यावं अशा प्रकारचा आग्रह तत्कालीन सनदी अधिकारी प्रवीण गेडाम यांनी धरला होता, परंतु त्याला मंत्री धनंजय मुंडे यांनी जुमानल्याचं दिसून येत नाही. आणि गंभीर बाब म्हणजे ज्या दिवशी प्रस्ताव पाठवला आहे त्याच दिवशी GR निघाला आहे, म्हणजे हे साळ गोड बंगाल या ठिकाणी सांगता येईल. धसांनी सांगितलं की मार्केटमध्ये असलेली किंमत अत्यंत कमी आहे आणि खरेदी केलेली किंमत ही प्रचंड आहे, जवळपास दुपटीच्या आसपास किंवा त्यापेक्षाही जास्तीचे दर यामध्ये आहेत. त्यामध्ये nano urea, nano DAP, battery spray pump, metaldehyde आणि कापूस साठवण बॅग या 5 प्रकारच्या वस्तू यामध्ये होत्या. यामध्ये नॅनो युरियामध्ये जी किंमत आहे तर ती मार्केटपेक्षा जास्त किमतीने खरेदी केली आणि 21 कोटी 26 लाख रुपये अलगद बाजूला काढले. नॅनो DAPमध्ये 56 कोटी 76 लाख अलगद बाजूला काढले. बॅटरी स्प्रे पंपमध्ये 45 कोटी अलगद बाजूला काढले. मेटाल्डिहाईड म्हणजे गोगलगाईचं जे मारण्याचं औषध आहे तर त्यासाठीचे 15 कोटी वेगळे निघाले. म्हणजे कसे काढले? किमतीपेक्षा जास्त खरेदी करून अलगद बाजूला त्या ठिकाणी काढले. कापूस साठवण बॅग यामध्ये सुद्धा 39 कोटी काढले आणि बदल्या असा एकूण घोटाळा म्हणजे 1500 रुपयाचा पंप जवळपास 3500ला 3425 रुपयाला घेतला. 577 रुपयाची बॅग 1250 रुपयाला घेतली. आणि गंभीर बाब म्हणजे ॲडव्हान्स निधीची मागणी या ठिकाणी करण्यात 28 मार्चला करण्यात आली आणि 31 मार्चला तो निधी देऊनही टाकला. म्हणजे हे सगळं गंभीर प्रकरण या ठिकाणी आहे असं म्हणायला भरपूर वाव या ठिकाणी आहे. अंजलीताई damaniya यांनी सुद्धा अनेक प्रेस घेतलेले आहेत, पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सुद्धा हेच सांगितलं आहे. परंतु एकच आहे की धस स्वतः आमदार असल्यामुळे त्यांना आणखी कागदपत्र मिळालेले आहेत. आणि धसांनी असं सांगितलेलं आहे की हे जे टेंडर, ही जी प्रोसेस होते यात वाल्मिक कराडचं सुद्धा नाव आहे. म्हणजे पहा किती तज्ज्ञ लोक, वाल्मिक कराडचं पहिलं बीड जिल्ह्यामध्ये नाव घेतलं जात होतं असं सुरेश अण्णा धस यांनी सांगितलं. परंतु आता ते राज्यात, म्हणजे ते बीड जिल्ह्याचे बाप होते, आता ते राज्याचे बाप काय आहेत की काय अशी शंका या ठिकाणी सुरेश धस यांनी व्यक्त केलेली आहे. आणि ही जी तज्ज्ञ समिती आहे जी टेंडर फायनल करणारे आहे, पुन्हा त्यानंतर कोणाची म्हणणं ऐकून घेतली जाणार नाही राज्य पातळीवर कृषी विभागाचं, तर त्यामध्ये वाल्मिक कराड नावाचा तज्ज्ञ माणूससुद्धा यामध्ये आलेला आहे. आणि हा वाल्मिक कोण आहे तर मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा खून प्रकरण जे राज्यभर गाजतंय त्यामधला खंडणीतला आरोपी आहे आणि त्यामधला मकोकामधला हा आरोपी आहे. हा धनंजय मुंडेच्या जवळचा आहे, त्यांनी सांगितलं तो माझ्या जवळचा आहे तर आहे, नाकारायचं काय? ते पोरं नंतर म्हणतात की मुख्यमंत्री सभागृहात त्याचं निवेदन देणार आहेत, तर तो माझा सहकारी आहे. आणि पंकजाताईंनी सुद्धा त्यावर शिक्कामोर्तब केला. बावनगडाच्या दसरा मेळाव्यात त्यांनी म्हटलं आहे की धनंजय मुंडे यांचं ज्यांची सेवा पान हलत नाही ते वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराडचं अनेक पोलिसांना फोन केल्याचं आपल्याला दिसून येतं, अनेक क्लिपा व्हायरल झालेल्या आहेत. आणि हे सगळं असताना त्यांना पाठीशी नेमकं कोण घालते मग? RTI कार्यकर्ते विजयजी कुंभार यांनी सुद्धा सांगितले की मंत्रिमंडळाची मंजुरी न घेता टेंडर काढण्यात आलेले आहेत. मंत्रिमंडळ बैठकीत अनेक विषय विनापरवाना आणलेले आहेत. दिशाभूल करून spray pump, solar light ट्रॅपचा निर्णयसुद्धा झालेला आहे. आणि अधिकाऱ्यांशी पटलं नाही तर अधिकाऱ्यांच्या बदल्या त्या ठिकाणी केलेल्या आहे. सुरेश धसांनी सुद्धा सांगितलं की कोण कोण अधिकारी बदलले आणि RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी सुद्धा सांगितलं की कोण कोण आहे. त्यांनी सांगितले तत्कालीन कृषी सचिव व्ही राधा यांच्याशी या गोष्टीवरून क्लॅशेस झाले तर त्यांची तडकाफडकी बदली झाली असं विजय कुंभार या ठिकाणी सांगतात. तर म्हणजे हे सगळं गंभीर आहे. संसदेमध्ये सुद्धा अनेक प्रकरणं चर्चेला गेली, त्यामध्ये पीक विमा घोटाळा असेल बीड जिल्ह्यातील, ज्यामध्ये मुंडे साहेबाचे कार्यकर्ते सहभागी आहेत. एवढंच नाही तर कृषी साहित्य खरेदी घोटाळा म्हणजे हा जो हे 5 वस्तू आहेत हा संसदेमध्ये सुद्धा गाजला आणि सुप्रिया सुळे यांनी हे प्रश्न त्या ठिकाणी विचारले आणि कृषी मंत्र्यांना त्याची चौकशी करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. याशिवाय अजित पवारांनी या ठिकाणी त्रिसदस्यीय समिती बीडच्या DPDCच्या अनियमिततेच्या चौकशीसाठी स्थापन केलेली आहे. म्हणजे असे अनेक गंभीर आरोप हे धनंजय मुंडेवर या ठिकाणी होत आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्यांना पाठीशी घालण्याचं काम, त्यांना पायघड्या टाकण्याचं काम पक्ष करत आहे का कुणास ठाऊक करत आहे. सुरेश धस सुद्धा काही वेळेस दुटप्पी बोलत आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांना अजित दादांनी बाजूला करावं. हा तुमचा म्हणजे हे सरकारचा हा घरचा प्रश्न झाला, म्हणजे व्यक्तिगत प्रश्न झाला. सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री प्रत्येक गोष्टीला जबाबदार आहेत, हे सुद्धा सुरेश धसांना का कळत नसावं? म्हणजे ते जरी अजितदादांच्या राष्ट्रवादीवर आरोप करत असतील तरी मुख्यमंत्री हे या टीमचे प्रमुख आहेत, मग त्यांच्यावर सुद्धा ही जबाबदारी येते हेही निश्चित आहे. आणि धनंजय मुंडे यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्यामुळे सुद्धा ते एक 8-10 दिवस त्यांनी विश्रांती घेतलेली आहे, कोणालाही भेटलेले नाहीत. आणि गावाकडे आपण पाहतो डोळ्याचं ऑपरेशन झालं, सकाळी ऑपरेशन झालं की संध्याकाळी बाबा आपल्या गल्लीत फिरतात, परंतु का कुणास ठाऊक धनंजय मुंडे हे टाळत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना सध्या बेल्स पाल्सी नावाचा आजार झालेला आहे आणि या आजारामुळे त्यांना सलगपणे 2 मिनटंसुद्धा बोलता येत नाही असं त्यांनी ट्विटर अकाउंट या ठिकाणी म्हटलेलं आहे. मात्र त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी हे सगळं नाटक आहे असं देखील या ठिकाणी, म्हणजे आता हे जर ते स्वतः जरी दोषी नसतील संतोषांना प्रकरणामध्ये, परंतु त्यांचे जवळचे सहकारी यामध्ये आहेत. विष्णू चाटे त्यांच्याच जवळचा आहे, तो वाल्मिक कराडचा सख्खा मावस भाऊ आहे. आणि एवढंच नाही तर वाल्मिक कराड हा अत्यंत जवळचा आहे, तो धनंजय मुंडेच्या निवडणुका त्याने हँडल केलेल्या आहेत. एवढंच नाही तो परळी नगर परिषदेचा उपाध्यक्ष होता. इतकंच नाही तर तो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष होता. अनेक गोष्टी त्या आहेत आणि त्यांचे शेअर्स एकत्र आहेत, व्यवहार एकत्र आहेत, सातबारा एकत्र आहेत. म्हणून यांची या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी होण्यासाठी या ठिकाणी काही दिवस धनंजय मुंडे यांनी स्वतःहून बाजूला झालं पाहिजे.